8 मार्चपासून 4 दिवसाचे भारतीय जनता पक्षातर्फे महाराष्ट्र इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळ या नावाने इमारत बांधकाम कामगार व घरेलू कामगार नोंदणी व नूतनीकरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आणि या कार्यक्रमाच्या दरम्यान हजारो महिलांना घरगुती साहित्याचे वाटप, ज्याची अंदाजे किंमत 15,000 रुपये आहे असे दर्शवण्यात आले होते. आणि याकरता मोठ्या संख्येने महिलांना पाचारण करण्यात आले. सकाळी 6 वाजतापासून मोठ्या संख्येने महिला व काही पुरुष हे भट सभागृहासमोर नागपूरला उपस्थित होते. जास्त गर्दी झाल्यानंतर उशिरा गेट उघडण्यात आले. उशिरा गेट उघडण्यानंतर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये चेंगराचेंगरी झाली आणि चेंगराचेंगरीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला अशी माहिती मिळालेली आहे, ज्यामध्ये शेकडो गंभीर जखमी झालेले आहेत. परंतु चर्चा अशी आहे का एकापेक्षा जास्त महिलांचा मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे आणि गंभीर अवस्थेमध्ये असण्याची संख्यासुद्धा मोठी असू शकते, हे सुद्धा नाकारता येत नाही. आणि हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, जे लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या आधी भारतीय जनता पक्षातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मग या कार्यक्रमाकरता भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते कोण होते? मग हा जो बांधकाम कामगार आणि घरेलू कामगारांना जो किचनचे जे साहित्य वाटप करण्याचे जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्यामध्ये सरकारी कर्मचारी कोण उपस्थित होते आणि याकरता जे 15,000 रुपये किमतीचं साहित्य वाटण्यात येत होतं, त्या साहित्यामध्ये किती हजार साहित्य वाटण्यात येणार होते आणि त्याची किंमत, मूळ किंमत किती होतं आणि हा पैसा कुठून आला, हे सुद्धा एक कोडं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत आहे आणि भ्रष्टाचारातून उभा केलेला पैसा जो गोळा करण्यात आलेला आहे, त्यामधून हे साहित्य खरेदी करून नागरिकांना लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी हे वाटप करण्याचे षडयंत्र भारतीय जनता पक्षातर्फे राबवण्यात आलं होतं. आणि त्यामुळे सर्वांच्या नजरा या गोष्टीकडे लागण्यात आलेल्या आहेत की लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी भारतीय जनता पक्षातर्फे ज्यांनी 5 वर्ष लोकांना आमिष दिलं, परंतु कोणत्याही अशा योजना राबवल्या नाही, तर निवडणुकीच्या तोंडावर लोकांना भांडी वाटप करून आमिष देण्याचे काम करीत आहे. आज लोकांना मोफतमध्ये साहित्य वाटप करण्याची गरज काय आहे? बांधकाम कामगार असतील किंवा घर कामगार असतील, आशा वर्कर आहेत, अंगणवाडी आहेत, त्यानंतर शालेय पोषण आहेत किंवा विविध क्षेत्रामध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, यांना अगर तुम्ही किमान वेतन अगर दिलं आणि त्यांची उपजीविका चालेल या पद्धतीने अगर रोजगार दिला तर तुम्हाला मोफत हे साहित्य देण्याची गरज भासणार नाही. त्यामुळे उपजीविका देण्याकरता त्यांना किमान वेतन देणे हे गरजेचे आहे. ते न करता फक्त निवडणुका जिंकण्याकरता, म्हणजे देशात 400चा टप्पा पार करण्याकरता लोकांना रोजगार द्यायचे नाही, फक्त मोफतमध्ये साहित्य वाटायचे, हे काम भारतीय जनता पक्षाने चालवलेलं आहे. त्यामुळे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जे काही आयोजक आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष असो जे चंद्रशेखर बावनकुळे आहेत, नागपूरचे खासदार जे राज्याचे वाहतूक आपल्या केंद्राचे वाहतूक मंत्री आहेत नितीन गडकरी, राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, हे जे आहेत यांच्यावर सुद्धा आणि इतर जे आयोजक असतील यांच्यावर सुद्धा सदोष मानववधाचा गुन्हा हा दाखल करण्यात यावा, त्याची FIR दर्ज करण्यात यावी आणि याची CBI मार्फत चौकशी करण्यात यावी. तर अशी मागणी CITU तर्फे मी राजेंद्र साठे हे करत आहे. आणि जे काही मृत झालेल्या आहेत, ज्या महिला आहेत मृत झालेल्या, त्या महिलांना किमान महिलांच्या परिवाराला किमान 10 लाख रुपये व जे गंभीर रूपाने घायल आहेत त्यांच्या परिवाराला 5 लाख रुपये सानुग्रह मदत द्यावी आणि पैसा कुठून आलेला आहे याची सुद्धा CBIने चौकशी करावी आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे.